तिथं काहीच नाही ना. म्हणून आपण सावध रीतीने चला. आणि ज्यांना मुंबईला राहायचंय ना, 10-15 दिवसाच्या तयारी चला बरं का. राहणार आहे, पाऊस राहणार आहे, ते काय असतं रावट्या भेवट्या सगळं चूल फील मीठ पीठ आपलं खाल्लं की झोपला, सगळं रेटून घ्या. जे जागा मिळेल तिथं ठोकायचं ते पार सगळ्या तयारी चाललं नसतं. मग आपण आपल्या गाड्यातच तयारी करा. त्या कुठल्या तरी पोरांनी केलंय, ट्रॅक्टरातच ना सगळं बसले, त्याच्यातच बॅटरी चार्जिंग, त्याच्यातच बल्ब, त्याच्यातच फॅन, त्याला खालून टाकी बसली पाण्याची, आणि डिझेल कुंकू टाकी कुणाला नाही घालणार. इतके कलाकार पोर आहेत आपले, कोणच डोकं लावू शकत नाही गोळ्यांसमोर. सगळं तयारी केली त्यात, वरच्या कप्प्यात झोपायला, खालच्या कप्प्यात स्वयंपाकाला, आणि सगळं व्यवस्था, बाथरूम फिथरूम चट्ट्यांनी तिकडेच घेतलं. मग तिथं राडा ठेवला नाही ती. हा, सगळं यावेळेस ना पूर्ण तयारी झाला. आणि ज्याला यायचं नाही ना, त्याला काम आहेत ना, नोकऱ्यावाले, मोठे शेतकरी, राजकारणी मराठी, श्रीमंत मराठी, उद्योगपती यांनी 2 दिवस फक्त, कर्मचारी, डॉक्टर, शिक्षक, वकील यांनी 2 दिवस फक्त राजा महाराज मुंबईला सोडायला यांना आशीर्वाद द्यायला. 29ला आम्ही 10 वाजता बसलो की तुम्ही मागे. किती सोपं काम आहे आपलं. आपण लोकांना खरं बोला, आपण खरं बोललो की लोक येतात. आपण काय म्हणतो, चल मुंबई, चल मुंबई, मला त्याला वाटतं अरे 15 दिवसाच्या लफड्यात कुठं नाही आता तिथं. आपण खरं बोला, ज्याला यायचं ना ते तयारी चला, ज्याला येत नाही माघारी ते म्हणजे हा माघारी यायचं म्हणून मग येतो. कारण त्यालाही सांगायला होतो, तुम्ही म्हणले होते मला ये मी सोडायला तिथे तुला. मराठ्यांना पर्याय डायरेक्ट मोकळे देऊन टाका, त्यांना बंधनात ठेवू नका. आणि सगळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य, सभापती, माजी सभापती, उपसभापती, माजी आमदार, आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांना सांगा, भावी आमदार त्यांनाही सांगा, मुंबईला चला. जे येणार नाही ना त्याच्यावर बारीक लक्ष ठेवा. आपण मुंबईला गेल्यावर मग काय माहित आपल्याला कोण आले, गल्ली तिथं हिंडतोय का. तुम्ही त्याला काही बोलू नका, तुम्ही डोळ्यावर येऊ नका, मला हळूच सांगा गल्ली तिथे हिंडत होतं पाहणार. कारण प्रत्येक वार्डात, प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक ग्रामसेवक, ग्रामसभा, ते सरपंचाच्या, ग्रामपंचायतच्या वार्डात आपलं मतदान आहे, आपल्याशिवाय निवडून येत नाही. त्यामुळे सगळ्याला हात जोडून सांगा, तुम्ही सगळे मुंबईला चला. नाही येणाऱ्यावर बारीक लक्ष ठेवा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, तुमच्या येण्यामुळं आपल्या समाजाचं कल्याण होणार. 2 दिवस सगळे तुटून पडा. एक बी पुणे जिल्ह्यातला मराठा घरी राहता कामा नये, ही जबाबदारी तुमची. आता उद्या तुमचा आता 1.5 महिना आहे, आणखीन वेळ गेलेली, खूप तयारीला वेळ आहे. सगळ्या कर्मचारी पोरांना सांगा, आपल्या सगळ्या व्यावसायिक नोकरीवाल्याला सांगा, श्रीमंत मराठ्याला सांगा, सगळ्याला सांगायला वेळ आहे. उद्यापासून सगळे फोन सुरू करा, मुंबईला या म्हणून. प्रत्यक्ष फोन करून सांगायचं. ते व्हॉट्सअप फेसबुकला टाकू नका, ते लगेच वर ढकलून देते, बघत नाही काहीच नाही, काय चाललंय ते, काय उपयोग होत त्याच्यावर टाकून. प्रत्यक्ष मेहनत घ्या. हे बघा, मी हार्ड मेहनत घेतोय, कठोर मेहनत करतो, म्हणून माझ्या समाजाला एवढं मिळालं. आणि साधे पोरं नोकरीला नाही लागली. एवढं म्हणजे काय मिळालं तुला? काय माहिती काय मिळालं? तू येतच नाही इकडं, झोपतो वड्यात, तुला काय माहिती का? हो पेलेलाच असतो तू, तुला काय करणार आहे? तुला तो कोण थोबाड धाडून गेले तो आहे. आणि जे जे मत होते मिळून देणार नाही ते बी पालथी होते डायरेक्ट. ते म्हणजे आता गेले मराठी आरक्षणात, आता काय त्यामुळे आपल्या संगत तुम्हाला टेन्शन नाही भाऊ, दादा फादा काही नाही. कोणाला काय बोंबलायचं बोंबला, तुम्ही टेन्शन ना घेऊ म्हणला ना. बुद्धी भेद करते ते लोक, बदनाम करते, विश्वास ठेवायचा ना डायरेक्ट. एखाद्यानं आपली बदनामी पोस्ट टाकली की आपण माझा हा त्याला काउंटर करायचं जाग्यावर, इथून पुढे बोलून द्यायचं नाही कोणाला, कारण ते संपवायला बघत आहे. आपल्यातले स्वच्छ प्रतिमेचे लोक, मेहनत घेणारे कठोर लोक, मॅनेज न होणारे निष्ठावान लोकांना बदनाम करून बाजू सरकारी काम करतात, कारण त्यांना नाही शरण गेलं ना ते बदनाम करतात. म्हणजे आपल्या माणसं संपून देऊ नका. उगं कसल्याचं ऐकायचं ना आपल्या माणसाविषयी आपण रोष व्यक्त करायचा. इथून पुढे मराठीने हे काम नाही करायचं. पूर्ण अभ्यास करायचा, बघायचं, डायरेक्ट त्यांनी टाकली की टाकली, अजिबात तसे उड्या नाही मारायचं सगळ्यांनी. डायरेक्ट माणसं जागवायचं बघा. आता शेवटी पुन्हा सांगतो, दिवसभर बोलतोय मी, मी तुमच्या खांद्यावर जबाबदारी देऊन चाललोय म्हणू नका त्याला सांगितलं याला सांगितलं. सध्या 7 कोटी मराठा समाज सगळ्याचे सगळा मालक, तुम्ही सगळे मालक आहेत, बिनधास्त काम सुरू करायचं. आणि कसे मुंबईकडे तुम्हाला जास्तीत जास्त घेऊन येता येईल, जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा पुणे जिल्ह्यातला मराठा 2 दिवसासाठी घरी ठेवूच नका, कारण आम्ही 27ला मुक्कामी येणार आहे पवित्र शिवनेरी रायगडावरती. अख्खा पुणे जिल्हा तिथे आहे. आणि मग तिथून पुढं त्या माळशेज घाटातून आपण सगळे जाऊ. बरं आहे घाटातून बरं आहे आपलं पटांगण पोर आहे. आणि गाड्या दमाने हाणा, शांततेत जायचं सगळ्यांनी, गाड्या मोटरसायकली दमाने हाणा. उद्यापासून सगळे तयारी लागणार ना? मी आता तुमच्या भराशावर आहे, नाही तर मी जाय तिकडं एकटा जाऊन तुम्ही राजी आज रेटी देईन मला सगळे चला. हे काय आणतात मला, मी बी लय नमुने भारी पण काय हरकत आहे बुवा आपल्याला. आपण तेवढं समाधान आपल्यातल्या आपल्या. आणि मला कळणार आहे कोण कोण आलंय मुंबईला. तुम्हाला वाटत असेल इतक्या गर्दीत काय कळलं नाही, तुमच्या गल्लीतलं, शहरातलं, गावातलं कोण येणार नाही हे मला कळणार आहे. त्याचं कारण सांगतो, जे गाव मुंबईला येणार आहे त्याच्या गावात माणूस राहणार नाही, म्हणजे त्याच्या गावात चोरी होणार. चोरी झाली की समजायचं गाव मुंबईला आलं पुरं. चोरी नाही झाली समजायचं पुरे गावात होती.
तुम्ही सांगा नका सांगू, मला सगळं माहित होणार. पण एवढ्या वेळेस जातीसाठी खूप वर्ष तुम्ही समाजासाठी वेळ दिला, एवढ्या वेळेस मुंबईला वेळ द्या 2 दिवसाचा. विजयाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर टाकायचा म्हणजे टाकायचा. काय हो?
खाली बसा, खाली बसा.